रेशनचे तांदूळ वापरून सुद्धा आहे ना काही वेळेस इडली वातड होती आणि इडली वातड का होती तर आज याचं तुम्हाला कारण मी सांगणार आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर इडली बघू शकताय तुम्ही, अगदी मऊ लुसलुशीत अशी झाली आहे आणि शिवाय अगदी पांढरी शुभ्र दुधासारखी दिसतीये. ही इडली आहे ना तुम्ही दुसऱ्या दिवसापर्यंत लुसलुशीत राहण्यासाठी काय करू शकता, तर आज जे मी केले ना तेच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. रेसिपी जर म्हणाल ना इतकी साधी आणि सिंपल रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि अगदी छोट्या छोट्या टिप्स असतात ज्या आपण फॉलो केल्या ना तर कुठलाही पदार्थ आहे ना अजिबात बिघडत नाही. तर इथं ना मी रेशनचा जाड तांदूळ घेतलाय. आता तीन वाट्या रेशनचा तांदूळ, तर त्याच्यासाठी ना अर्धी वाटी म्हणजे अगदी सपट, ज्या वाटीनं मी मोजून घेतलं ना त्याच वाटीनं मी हे उडदाची डाळ सुद्धा मोजून घेतली आणि एक चमचा आहे ना मेथी दाणे घेतलेत. आता मेथी दाणे आहेत ना का घेतलेत तर थंडीमध्ये पीठ फॉर्मेंट होत नाही व्यवस्थित, तर त्यासाठी ना मेथी दाणे ना पीठ फॉर्मेंट करायला मदत करतं. आता ही डाळ आणि तांदूळ एकत्र करायचेत आणि हे डाळ आणि तांदूळ आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचेत. तीन ते चार पाण्याने धुवून घेतल्यामुळे काय होतं ना, इडली अगदी पांढरी शुभ्र जशी आपल्याला उडपी स्टाईल हॉटेलमध्ये मिळते ना अगदी सेम तशीच होते. आणि हे ना मी डाळ आणि तांदूळ छान असं मस्त दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं चोळून चोळून धुवून घेणार आहे. जितकं चोळून चोळून धुवून घ्याल ना तितकीच तुमची इडली आहे ना अगदी फ्लफी आणि आहे ना पांढरी शुभ्र होते. आपल्या छोट्या छोट्या चुका असतात आणि त्या चुकांमुळे ना आपली इडली वातड होते. आता इडली वातड होऊ नये ना तर त्यासाठी ना मी यामध्ये एक जिन्नस घालणार आहे, त्यामुळे ना तुमची इडली शंभर टक्के वातड होणार नाही. तर इथं मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. यामध्ये डाळ आणि तांदूळ भिजल इतपत पाणी घालायचे आणि मेथीचे दाणे घालायचे. आता इथं ना मी दोन चमचे शाबूचं तांदूळ घेतलेले आणि शाबूचं तांदूळ घातल्यानंतर हे सगळे जिन्नस आहेत ना आपल्याला डाळ तांदूळ पाच ते सहा तासासाठी भिजत घालून घ्यायचेत. आणि बघा पाच ते सहा तासानंतर आहे ना डाळ तांदूळ मेथी दाणे आणि शाबूचं तांदूळ मस्त असं भिजलेले. आता हे पीठ आहे ना आपल्याला हे सगळे जिन्नस वाटून घ्यायचे. तर मी सकाळी बघा बारा वाजता मी भिजत घातलं होतं आणि संध्याकाळी आहे ना पाच ते सहा वाजता मी याला वाटायला घेतले. त्याच्यामुळं काय होईल, दिवसभर सुद्धा छान भिजलं जातं आणि नंतर आहे ना हे पीठ आपल्याला परत फॉर्मेंट करण्यासाठी जी ट्रिक वापरली आहे ना तर या ट्रिकमुळे ना तुमची इडली शंभर टक्के फ्लफी होणार आणि पीठसुद्धा आहे ना छान असं भिजलं जातं, त्याला जाळीसुद्धा अगदी छान येते. आता हे बघा, हे पीठ आहे ना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि अगदी बारीकसर असं दळून घ्यायचंय आणि जितकं बारीकसर दळून घ्याल ना तितकीच इडली आहे ना फुगते छान. आता इथं हे पीठ सगळं मी दळून घेतलेले आणि याला आहे ना हाताची ऊर्जा द्यायची आहे. तर आपल्या शरीरामध्ये जी ऊर्जा असते ना तर तीच ऊर्जा आपण याला दिली ना पिठाला, त्याच्यामुळे ना पीठ शंभर टक्के फॉर्मेंट होतं. आणि जरी असं करायचं नसेल ना, पिठामध्ये हात घालायचा नसेल तर दुसरी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे मी, तर त्या ट्रिकने सुद्धा तुम्ही करू शकता. आता हे हाताने छान असं फॉर्मेट करून घेतलं मी आणि यामध्ये ना एक मिरची घातलेली, हिरवी मिरची, कुठलीही मिरची घालू शकता, फक्त हिरवी मिरची घाला. आणि हे पीठ आहे ना रात्रभरासाठी असंच ठेवून द्यायचंय. तर बघा सकाळी मी बरोबर आठ वाजता हा नाश्ता करायला घेतला आणि आहे ना पीठ छान असं फुगलेलं आहे, याला हलकेसे बबल्स आलेले आहेत. आणि जर तुम्हाला मिरची जरी घालायची नसेल ना तर तुम्ही यामध्ये एक कांद्याची स्लाइस सुद्धा घालू शकता. आता हे पीठ आहे ना छान असं सेट झालेलं आहे. तर आपण पहिल्यापासून यामध्ये मीठ कुठेही घातलं नव्हतं, तर आता मी मीठ घालून घेणार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातलं की परत एकदा फेटून घ्यायचं, त्याच्यामुळे काय होतं पीठ हलकं होऊन जातं. आता इथं मी इडली स्टँड घेतलाय आणि अगदी हलकंसं तेल लावून घेतलंय. जर तुमचा स्टीलचा असेल ना तर तेल लावायची गरज नाहीये. तर माझा जो इडली स्टँड आहे ना तो ॲल्युमिनियमचा आहे, तर त्यासाठी ना मी इथं याला तेल लावून घेतलंय आणि साच्यामध्ये ना हे पीठ चांगलं टाकून घ्यायचंय पाच. आणि एका साईडला आहे ना मी इडली पात्रामध्ये ना पाणी गरम करत ठेवले. गरम पाण्यामध्ये ना लगेच इडली ठेवली ना शिजण्यासाठी तर ती इडली आहे ना अगदी पटकन आणि जशी पाहिजे ना तशी छान अशी फुगली जाते. आता इथं मी सगळे इडलीचे स्टँड आहेत ना ते असे ठेवून घेणार आहे. आणि माझा जो इडली स्टँड आहे ना तर तो चार थरा थराचा आहे, त्याच्यामुळे ना सोळा इडल्या आरामात एका टायमिंगला होऊन जातात. आता हे बारा ते दहा ते बारा मिनिटं आपल्याला हे इडली चांगली शिजवून घ्यायची. आता इडली तिथं शिजतीये तोपर्यंत आहे ना अगदी इन्स्टंट मिक्स भाज्याचं सांबर कसं करायचं ते दाखवते. तर इथं मी डायरेक्ट कुकरमध्येच करणार आहे. तर कुकर ठेवलाय गरम करायला, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेले आणि एक चमचा मोहरी घातलेली आणि एक चमचा ना मी जिरं घातलेले, कढीपत्त्याची पाच सहा पानं घातलेली आहेत आणि आलं लसूण क्रश केलेला आहे जर तुम्हाला क्रश करायचं नसेल ना तर डायरेक्ट पेस्ट सुद्धा घालू शकता, पण असा क्रश करून घातला ना खलबत्त्यामधला तर त्याची टेस्ट खूप छान लागते. आणि मी शक्यतो आहे ना आलं लसणाची पेस्ट आहे ना ही ताजी ताजीच करते आणि खलबत्त्यामध्ये करते, त्यांनी आहे ना कुठल्याही पदार्थाला चव छान लागते. आता इथं मी दोन तीन आहे ना बेडगी मिरची घेतलेली आहे, ते सुद्धा घालून घेतली. हिंग घातलेले तर अर्धा चमचा इथं हिंग हिंग घातलंय मी. हिंग जास्त घातलं ना सांबरला तर त्याची टेस्ट खूप छान लागते, त्यामुळं हिंग घालायचं तरी टाळू नका. इथं उभा स्लाइस केलेला कांदा घातलेला आहे, तर एक मीडियम साईजचा कांदा घातलाय आणि दोन ते तीन मी छोटे छोटे जे मिनी कांदे असतात ना ते घेतलेले आहेत आणि हे सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे. यामध्येच दोन टोमॅटो घातलेले आहेत. आता हे टोमॅटो जे मी घेतलेत ना तर ते देशी टोमॅटो आहेत. देशी टोमॅटो जे असतात ना थोडेसे आंबट जास्त असतात म्हणून ते घातले. आणि मला सांबर जे लागतं ना, मला पर्सनली जे सांबर आवडतं ना ते तुम्हाला सांगते, तर थोडंसं आंबट, तिखट आणि गोड असं मला सांबर आवडतं म्हणून हे टमाटे घातलेत मी. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये अगदी बेसिक मसाले घालायचे, जसं की मी पाव चमचा हळद घातली, एक चमचा थोडंसं रंगाचं लाल तिखट घातलेलं आहे आणि इथं हा मी आहे ना दोन ते तीन चमचे घरगुती सांबर मसाला घातलेला आहे. तर घरी केलेल्या सांबराची सांबर मसाला जो असतो का नाही त्याला टेस्ट खूप छान लागते म्हणून हा घरचा सांबर मसाला घातलाय मी. जर तुमच्याकडं बाहेरचा विकतचा असेल ना तो घातला तरी हरकत नाहीये. आता इथं मी भाज्या घेतल्यात, तर इथं बटाटा, वांग, गाजर आणि आहे ना भोपळा घेतलेला आहे आणि याचे छोटे छोटे काप केलेले आहेत आणि हे पाण्यामध्ये ठेवलं होतं जेणेकरून आहे ना काळे पडणार नाहीत भाज्या. तुमच्याकडे ज्या कुठल्या भाज्या अवेलेबल असतील ना त्याचं केलं तरी हरकत नाहीये. आणि मी या अगोदर आहे ना कुठल्याही भाज्या न घालता सांबर कसं बनवायचं त्याचा त्याचा सुद्धा आहे ना व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही एकदा जाऊन चेक करा. तो सुद्धा आहे ना अगदी चटपटीत आणि झटपट तयार होणाऱ्या सांबर येतोय सुद्धा. आता इथं ना मी कोमट पाण्यामध्ये तुरीची डाळ भिजत घातली होती आणि त्यामध्ये ना थोडीशी लाल मसूरची सुद्धा डाळ घातली होती. आता हे चांगले आहेत ना डाळी आपल्याला मिक्स करून घ्यायच्यात. याच्यामुळे काय होतं ना दो, दोन्ही डाळी मिक्स करून घातल्या ना तर सांबर अगदी मिळून येतं. आणि काही वेळेला काय होतं ना सांबर एकीकडं, पाणी एकीकडं, मसाले एकीकडं, भाज्या एकीकडं असं अजिबात होत नाही. म्हणून आहे ना शक्यतो दोन डाळी मिक्स करून सांबर करून बघा तुम्ही, तुम्हाला सुद्धा आहे ना याची टेस्ट खूप आवडेल. आता इथं ना पाणी घालून घेतलेले. आता इथं मी कोमट पाण्यामध्ये डाळ भिजत घातली होती म्हणून डाळ शिजण्यासाठी सुद्धा आहे ना मी कोमट पाणीच घातलंय आणि असं कोमट पाणी घातलं ना तर एका शिट्टीमध्ये ना सांबर तयार होतं. इथं मी चिंचेचा कोळ घातलेला आहे आणि चिंचेचा कोळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण काही जण घालतात काही जण नाहीत घालत, पण मला आवडतो ना म्हणून मी घातलेला आहे. इथं थोडासा गुळाचा खडा घातलेला आहे आणि हे सांबर आहे ना आपलं अजून रेडी नाही झालेलं, तर मी थोडीशी आहे ना याची टेस्ट बघणार आहे की यामध्ये मीठ तिखट बरोबर आहे का. तर मला थोडं यामध्ये मीठ कमी वाटलं म्हणून परत मी यामध्ये मीठ घालून घेतलं, कारण एकदा सांबर तयार झाल्यानंतर घालता येणार नाही आपल्याला. वरतून कोथिंबीर घातली आणि याला झाकण लावायचंय आणि फक्त आणि फक्त एक शिट्टी काढून घ्यायची. आता इथं सांबर शिजतंय तोपर्यंत बघा इथं इडली सुद्धा करून तयार झाली आणि याच्यासोबत ना मी चटणी सुद्धा बनवली आहे. तर तो चटणीचा व्हिडिओ का मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाहीये, पण आहे ना मी सेट डोशासोबत जी चटणी बनवली आहे ना उडपी स्टाईल, त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर केलेला आहे आणि तो तुम्ही ना एकदा नक्की जाऊन बघा. अगदी झटपट तयार होणारी आणि लहान मुलं आहे ना आवडीने खातील इतकी चटपटीत ती चटणी सुद्धा झाली आहे. आता इथं बघा ही इडली आहे ना मी हलकी थंड करून घेतली आणि साच्यामधून काढून घेतली. तर बघू शकताय मस्त अशी लुसलुशीत ही इडली करून तयार झालेली आहे. आणि तुम्ही ह्या ट्रिकने जर अशी इडली बनवली ना तर तुमची इडली शंभर टक्के वातड होणार नाही. दोन दिवस तुम्ही इडली खाल, पण माझ्या घरात आहे ना ही इडली शिल्लकच राहिली नाही, कारण इतकी सॉफ्ट आणि मस्त जाळीदार ही इडली तयार झाली होती. आणि बघा एका साईडला आहे ना एका शिट्टीमध्ये सांबर सुद्धा करून तयार झालं. तुम्ही सुद्धा आहे ना असा बेत एकदा करून बघा आणि आवडलं ना तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा माझ्यासोबत शेअर.